सर, जालन्यात 42 झोपडपट्टी आहे सर, नोटिफाईड झोपडपट्टी. त्यात एक फॉरेस्टच्या लँड आहे, बाकी 41 हा झोपडपट्टी हा नगरपालिका, महसूल, महारडोल अशावर बसलेले सर. आणि आपण पूर्ण सुविधा देतो सर. आपण त्यांना आपण पाणी देतो, MSCB त्यांना लाईट देते, नगर परिषद ड्रेनेज करून दिले, नगरपालिकाने रोड करून दिले, नगरपालिका स्ट्रीट लाईट केले सर. हे झोपडपट्टी पूर्वी 45 वर्षापासून होता, पण आता हे सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल झालेले सर. आता त्याला फक्त पीआर कार्ड देण्याचं काम आपण सुरुवात करा सर. अगर जनगणना म्हणजे जनगणना जर सर्वे केला, त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक किती हाऊस होईल त्याला देता येईल सर. एक हा सर.
गोरंट्यालजी, आम्ही नाही कुठं म्हटलंय.
नाही सर, मी
मी त्यांना वारंवार आहे की नागपूरचा मेकॅनिझम जो तयार केला, नागपूरने जो काम केला, 3 महिन्यात 50,000 प्रॉपर्टी कार्ड वाटला.
हो सर. हो सर. हो सर.
ते मेकॅनिझम काय आहे ते घ्या.
हो सर.
आणि जर त्याला सर्वे करण्याकरता जर पैशाची गरज असेल तर डीपीसी नगरोत्थान करून द्या.
हो सर. बरोबर.
काही तुम्हाला सिटी सर्वेला पैसे लागतील तर ते आता डीपीसीतनं खर्च करा, पालकमंत्र्याशी बोला.
जो नगर उत्थान आणि दलित दलित उत्थानचा हेड आहे, त्याच्यातून पैसे देता येते साहेब.
आणि पूर्ण
नगर उत्थान आणि दलित उत्थानच्या हेडमधून पैसे याला देता येते.
तेच सांगतो मी, तुम्ही सांगण्यापूर्वी तेच सांगतो कलेक्टरला की नागपूरला त्यांनी प्रत्येक झोपडपट्टीचा मॅपिंग केला, सिटी सर्वे केला.
ते बघा, सन्मान्य बावनकुळे साहेब माझ्या घरी आले होते मागे, तेव्हा मी जालन्याचे दोन प्रश्न उपस्थित केलं. एकतर जालन्याचा PR कार्डबद्दल आणि दुसरा प्रश्न होता नांदेड जालना समृद्धीमध्ये शेतकरी लोकांना रेडी रेकनरप्रमाणे पैसे भेटत नाही. मग ते मीटिंग ॲक्च्युअल बघितलं तर 21 तारीखला त्यांनी मुंबईत आणि काल ठेवलं होतं, पण पाऊसच्या रेड अलर्टमुळे आज त्याने आम्हाला VC माध्यमातून कलेक्टर ऑफिसच्या मीटिंगमध्ये बोलवलं. माझ्यासोबत आदरणीय नारायण कुचेजी, आदरणीय भास्कराबा दानवे, सन्मान्य कलेक्टर मॅडम हे सर्व उपस्थित होते. PR कार्डबद्दल मी बोललो की टोटल आपल्याकडे 42 झोपडपट्ट्या आहे. एक फॉरेस्टमध्ये बसलेली, बाकी झोपडपट्ट्या महसूल असेल, नगरपालिकाचे जमीन असेल, महाडोल असेल, अशा जगावर हे झालेले आणि गेल्या 40 वर्षापासून हे झोपडपट्टी आहे. पण आता झोपडपट्टी राहिलेली नाही. आता ते सिमेंट कॉन्क्रीटचे घर झालेले आहे. तिथं आपण रोड देतो, नाली देतो, पाणी देतो, MSCB light देते, म्हणजे सर्व आहे, पण त्यांना PR card नाही. PR card नसल्यामुळे काय होतं, त्यांना लोन असेल किंवा आता मोदीजीचं स्वप्न आहे की प्रत्येकाला घर द्यायचं आहे, ते घरकुल भेटत नाही. असे जे मुद्दे आहे ते आम्ही व्यवस्थित मांडले. मग सन्माननीय बावनकुळे साहेबांनी त्याचा एक रस्ता काढला की जसं नागपूरमध्ये 50,000पेक्षा जास्त PR card त्यांनी दिलं रेग्युलराईज, त्याप्रमाणे आम्ही करून द्यायचं त्यांनी आश्वासन दिलं. आम्ही म्हटलो साहेब आपण जे त्यांचा धन्यवाद केलं, पण सर्वे म्हणजे फर्स्ट स्टेज काय असतो यात सर्वे झाला पाहिजे.
जेव्हा सर्वे होईल तो आपल्याला माहीत पडेल की 50,000 आहे की 70,000 आहे. त्यासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी DBDC किंवा त्यांच्या खात्यातून ते देण्यासाठी त्यांनी हमी भरलेली. हा दिवस आज ऐतिहासिक क्षणाचा दिवस आहे. 30 वर्ष 40 वर्षापासून जालन्याचे झोपडधारी लोक हा PR कार्डसाठी लढा देत आहे. मला वाटतं या लढाला आजपासून सुरुवात झाली. याला यश, याला त्यांना न्याय देण्याचं काम आजपासून सुरू झालेलं आहे आणि लवकरच लवकर हे जेवढं बंगाली सलम आहेत त्यांना PR card देण्याची तयारी होणार आहे.